Audio Jungle. Audio Jungle.
खोटे आरोप थांबवा, गुन्हेगारी पार्श्वभूमी सर्वांनाच माहीत, सागर वनखंडे यांचा संदीप होनमानेवर आरोप. प्रभागातील निवडणूक पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी कोणाची आहे हे सर्व मतदारांना चांगलेच माहीत असल्या असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वैयक्तिक वादातून झालेल्या भांडणाचे खापर आमच्यावर फोडू नये असे म्हणत त्यांनी संदीप होनमाने यांचे आरोप फेटाळून लावले. वनखंडे यांनी सांगितले की जनतेतून त्यांची उमेदवारी नाकारली जात असल्यामुळेच संदीप होनमाने निवडणुकीला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्यावर सुरू असलेले चुकीचे व दिशाभूल करणारे आरोप त्यांनी तात्काळ थांबवावेत. मागील निवडणुकीत आमच्या मातोश्री याच प्रभागातून सर्वाधिक बहुमताने निवडून आल्या होत्या, याची आठवण करून देत कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे हे सर्व नागरिकांना माहीत आहे असा टोला सागर वनखंडे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सागर मोहन वनखंडे, प्रभाग क्रमांक तीन अ, शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आज जो सो आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबुडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, त्यांना धमकवलं, हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतोय. आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे. कारण की जे गुंड प्रवृत्ती वृत्ती ही कुणाची आहे हे सगळं आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे. हे त्यांच्या व जुन्या वैरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे फोडून सहानुभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमाने कुटुंबियांकडून प्रयत्न प्रयत्न झालेला आहे. आमचं वनखंडे कुटुंब समाजकार्य, लोकांच्या मदतीला धावून जाणं, लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं ह्यावरती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे. हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही. त्यामुळं संदीप होनमाने यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या या ठिकाणीच थांबवलं गेलं पाहिजे. कारण की वाळू सरकलेले आमच्या बा आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे. दोन हजार अठरा साली माझी आई दोन सतराशे पॅनलचं सगळ्यात लीडनं आमची आई त्या त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देत देणार आहे. आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावललं जाते, ह्यांची वृत्ती बघून लोकांकडचा रिस्पॉन्स बघून यांना ही कुठंतर वेगळं वळण इलेक्शन जिंकायचं ह्या ठिकाणी यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही, हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतोय.